नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे तवा अंडा मसाला. तर तवा अंडा मसाला बनवण्यासाठी इथे मी चार अंडी उकडून घेतलेली आहेत आणि उकडून घेतल्याच्या नंतर त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. तर इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे. तर तव्यावर मी आता थोडंसं तेल घालणार आहे. त्या तेलामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट घालायचंय आणि थोडंसं मीठ घालायचंय आणि हे मिक्स करून घ्यायचंय. आणि याच्यामध्ये मी ही अंडी फ्राय करून घेणार आहे. आता एक मिनिटासाठी आपल्याला ही अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. तर हे बघा, एक मिनिट झालेला आहे आणि आपल्या अंड्याची एकच बाजू आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर हे बघा, असा रंग झालेला आहे. आता ही अंडे मी काढून घेणार आहे. तर हे बघा, एक एक करून मी आता एका ताटामध्ये काढून घेते. मी पलटी केली आणि त्याच्यानंतर का काढून घेतले, कारण सरळ काढले असते तर हे अंड्यातला पिवळा जो रंग असतो तो बाहेर आला असता, म्हणून मी पलटी करून घेतली आणि नंतरच काढून घेतले. तर इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कमी तिखट मिरच्या असतात त्या तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे केलेत. त्याच्यानंतर आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे व कोथिंबीर घेतलेला आहे घेतलेली आहे. तर याची आपल्याला आता पेस्ट बनवायची आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे बघा, हिरव्या मिरच्या आणि आलं लसूण मी वाटून घेतलेला आहे. आता काढून घेते एका वाटीमध्ये. तर ह्याच भांड्यामध्ये मी एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, <clears throat> तो बारीक वाटून घेणार आहे. तर इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. तर तो कांदा आपण तव्यावर आता परतून घेणार आहोत. तेल घेते दोन चमचे. तर कांद्याचा कच्चापणा जाऊपर्यंत हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवणार आहे.
एकसारखं हलवून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा आपला व्यवस्थित असा भाजला जाईल तेलामध्ये. आता कांद्यामध्येच मी मीठ घालणार आहे, म्हणजे आपला कांदा लवकर परतला जाईल. आणि मिक्स करून घेऊया. कांद्याचा रंग बदललेला आहे, त्याच्यामध्ये मी आता आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. काही सेकंदासाठी मिक्स करून घेते. तर हे बघा, काही सेकंद झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी टोमॅटो मिक्सरला आपण बारीक वाटून घेतलंय ते घालते. तर टोमॅटो सुद्धा कच्चापणा जाऊपर्यंत आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आणि हे सगळं बनवताना मी गॅसची फ्लेम कमी केलेली नाही, गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे. तर हे बघा, टोमॅटो सुद्धा मी कच्चापणा जाऊपर्यंत परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी मसाला घालणार आहे. एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद. तर हे आपण मिक्स करून घेऊया. काही सेकंद हा मसाला आपण परतून घेऊया. तर हे बघा, काही सेकंद झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अर्धी वाटीला पण कमी पाणी घेतलंय आणि हे घालते. आता पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला एक ते दीड मिनिटासाठी हे असंच ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. आता हे बघा, काही मिनिटं झालेली आहेत. आता ही अंडी याच्यामध्ये मी घालणार आहे अशी. एक मिनिटभर आपल्याला अशी ठेवायची आहेत, जरा अशी खाली दाबून. त्याच्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायची आहेत, म्हणजे मसाला चांगला अंड्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तर आता ही अंडी मी एक एक करून आता पलटी करून घेणार आहे. आता एक मिनिटभर झालेला आहे आणि आता सगळी अंडी आता पलटी करून घेते. तर आता मस्त छान भाजी झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची भाजी बनवून बघा, जास्त वेळ लागत नाही, झटपट ही भाजी होते. तर हे बघा, आपली ही भाजी तयार आहे. जास्त वेळ अजिबात लागलेला नाही ह्या भाजीला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.